पहिल्यांदा माझ्या यूट्यूबच्या सर्व ताईंचं, दादांचं, सर्वांचंच मनापासून आभार की सगळ्यांनीच मला भरभरून शुभेच्छा दिल्या माझ्या दुसऱ्या लग्नासाठी. तर तुमच्या सर्वांच्या जो काही प्रश्न होता, सर्वांची एकच कमेंट आली की दादा, पहिलं सोडचिठ्ठी दे, पहिल्या बायकोला तलाक दिल्याशिवाय दुसरं लग्न करता येत नाही, तुला अडथळा निर्माण होईल, तू पहिलं ते मिटव आणि मग दुसरं लग्न कर. तर बरोबर आहे, मी पण तेच काल पण मी तेच सांगितलं आणि आज पण मी तेच सांगतो की पहिल्यांदा ते तलाक झाल्याशिवाय मी काय दुसरं लग्न करत नाही आहे किंवा करणार नाही आहे. तर काल जे काही ती पोरगी जे लग्नासाठी आपल्याला ज्या म्हणजे मध्यस्थी ज्यांनी केली आहे की त्यांची आणि आपली जे ओळख करून देणार आहेत, ज्यांनी काही ती मध्यस्थी केली, म्हणजे ज्याचा आपल्याला कॉल आला, ज्याच्याचं आपलं बोलणं झालं आहे, त्यांचं काल आणखीन फोन आला होता. तर त्यांनी पण तेच म्हटलं की दादा हे बघ, तू आम्हाला खोटं म्हणशील की सोडचिठ्ठी झाली आहे, तलाक झालं आहे आणि तू काही लग्न वगैरे केलं आपण, आणि त्याच्यानंतर ती बायको आता म्हणते किती पण की मी येत नाही, येत नाही, किंवा तिचे घरचे पण म्हणतात की आम्ही ती पोरगी पाठवत नाही आमची आणि तू कर दुसरं लग्न, तिसरं काय बिनधास्त कर, असं जे काही म्हणतात तेच पलटी त्यांनी मारली तर ती पण बाई परत आली तर हे लोक पण मला सोडणार नाहीत असं म्हणतोय तो. म्हणजे त्यांचा पण तो पाहुणा लागतो त्या ज्यांना आपल्याला कॉल केलाय, ज्या म्हणजे जो मध्यस्थी आहे, मधला जो आहे, त्यांची पण पाहुण्यातली आहे ती. मग ते पण लोकांचं तिला टॉर्चर असणार. आणि काही मला असं म्हणत होते की आता यानं दुसरं लग्न केलं की सावत्र आई आली आणि हा पण तिच्याच प्रेमात पडणार आणि लेकरांना विसरून जाणार. भावांनो, ताईंनो, दादांनो, तसं बिलकुल होणार नाही, कारण त्या बाईला काय लेकरू बाळ होणार नाही बहुतेक. त्या पोरीला तिचं पण तलाक झालेला आहे, लेकरं बाळ तिला होत नाही आहे, त्यासाठीच तिचं तलाक झालेलं आहे. म्हणजे तिला कधीच लेकरू बाळ होणार नाही आहे. मग ती पण यांना आईसारखं प्रेम देईल, तिला पण लेकरं बाळं नाहीत, हेच तिचे लेकरं राहतील आणि हे माझेच लेकरं आहेत आणि मी का बरं त्यांच्यावरती कठोरपणानं वागेन आणि माझ्या लेकरांना मी का बरं सांभाळणार नाही. आज ती बघा, मी काय गडबड करत नाही आहे, सगळं मागचं पुढचं विचार करूनच करणार आहे. मी फक्त त्या पोरीचा फोटो पाहिला आहे आणि तिनं पण मला फोटोतच पाहिलं असेल. हां, जो काही तो मध्यस्थी करणारा माणूस आहे तो मला ओळखत असेल, किमान व्हिडिओ तरी बघत असेल माझे ना, त्यामुळं तर त्यानं एवढं कॉन्टॅक्ट केलेत. परंतु त्याला पण मला पूर्णपणे जाणून घेण्याचा अधिकार आहे, मला पण तिला पूर्ण जाणून घेण्याचा अधिकार आहे. हे काय गडबड नाही, काय नाही. आता इथून पुढं पहिलं सोडचिठ्ठी होणार हा माझ्या पहिल्या लग्नाची आणि मगच दुसरं लग्न होणार. अरे तुला काय वाटते, दुसरी मम्मी आता आपल्याला येते त्यामुळं?
तू तिला प्रेम वगैरे करणार ना, जीव लावणार ना? आर्यन, आर्यन, वरी बघ की, मी दुसरं लग्न करतोय तुमच्यासाठी खास. हा, तिला मम्मीसारखी माया करणार का? ती खूप मायाळू आहे म्हण, तुझ्यावरती माया करेल ती. हा, कसं आहे माहीत आहे का, यांच्या मनात असेल, यांना नको वाटत असेल, परंतु आज चार पाच जीवाचं कोण बघणार आहे? हा, मला कामधंद्याला जायला देखील माझं पुढं मन होत नाही. आता मी पुढं गेलो की मागं कसं होईल, म्हणजे कोणाला पण विचार येतातच ना हो. म्हणजे मी कुठं कुठं घर सोडायला मला जमना. मग ती आली की बाबा लेकरांना स्वयंपाक वगैरे करून त्यांना खायला प्यायला घालल, आमची लता कपडं धुते, धुणं करणं ते सगळं करण, हं? लेकरांवरती लक्ष ठेवण आणि पहिलं तिची पण सगळी आपल्याला माहितीच काढायची आणि मगच दुसरं लग्न करायचं आहे. कसं असतंय माहीत आहे का, आता तिचं पण तलाक झालाय की बाबा खरंच तिला लेकरं बाळच होत नव्हते म्हणूनच तिचा तलाक झालाय का, किंवा तिचं आणि तिच्या नवऱ्याचं जोरदार भांडणं होत असतील किंवा काय, समजा हिनंच तिच्याजवळ नांदली नसेल. हां, सगळं मागचं पुढचं विचार तर करावा लागेल, नाहीतर बाबा तिला आणली करून आज आणि गेली पळून उद्या, असं नाही व्हायला पाहिजे. म्हणजे जे पहिलं होतं तेच मग मागून पण हाल होऊ नये, बरोबर आहे का नाही? त्यामुळं तिची पूर्ण चौकशी केल्याशिवाय मी काय दुसरं लग्न करत नाही आहे भावांनो. हां, पण एवढं मात्र फिक्स झालं की दुसरं लग्न करायचं आहे आपल्याला. आणि जर ते सांगतात तसं जर खरं असेल की बाबा तिला एक लेकरू बाळ होत नव्हतं म्हणून तिच्या नवऱ्यानं दुसरं लग्न केलं आहे आणि तिला तलाक देऊन आपलं दिलंय सोडून, असं जर असेल खचित निश्चितपणे तर ठीक आहे, काय हरकत नाही, मला मान्य आहे. आणि पोरगी दिसायला पण छान आहे आणि वय पण तिचं माझं आणि तिचं वय पण सेम सेम आहे, त्यामुळं बिलकुल काहीच प्रॉब्लेम नाही आहे. हे लेकरं सुरुवातीला कोणतेही लेकरं जरासं त्यांना ॲडजस्ट व्हायला वेळ लागणारच ना. एकदा ती आली की हळूहळू तिची पण सवय लागून जाईल. तिनं जर चांगलं लेकरासारखं आपल्या पोटच्या जन्म दिलेल्या लेकरावरती जसं प्रेम माया करतात तसं केल्याच्या नंतर ह्यांनी पण तिला आई म्हणून स्वीकार करतीलच आपोआप. हां, आणि त्रिशाचं तर काय आहे, ती तर लगेच ॲडजस्ट होते, कारण ती छोटी आहे आणखीन, ते ॲडजस्ट होऊन जाईल. असे कित्येक तर किस्से आहेत आमच्या गावात, आहेत भरपूर किस्से. हां, की सवतीच्या लेकरां आता तसं नसतोयच, जीव लावला का कोणी का असेना लेकरं ॲडजस्ट होऊन जातात.
भगवान कृष्णाला यशोदा मैयानं जन्म दिलं नव्हतं, परंतु एवढं प्रेम दिलं होतं की त्यांनी मायेचा आज त्यांच्या आपण किती हे उदाहरणं देतो आपण, यशोदा मैयाचं उदाहरण देत नाही का आपण की आई असावी तर त्यांच्यासारखी. तसं आहे, तिनं चांगलं जीव लावल एवढी मी आशा करून जाणार मी. आणि आता राहिला प्रश्न पूजाबाईचा, तर पूजाबाईला सरळ सरळ काल आम्ही कॉल केला पण आणि त्यांच्या मामाला सांगितलंय, तिच्या मामाला सांगितलंय की सोडचिठ्ठी देऊन टाकूया. तर आता जायचंय मला वकिलांना भेटायला. मी आणि आमचे दाजी चाललो आहे वकिलाकडे. तर आज त्यांची गाठ घेणार, चौकशी करणार पूर्णपणे काय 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 करावं लागेल आणि पूर्ण कागदपत्रे सोडचिठ्ठी करणार आणि त्याच्यानंतर लग्न करणार. पण लग्न सोडचिठ्ठी ह्याच पिरियडमध्ये आपल्याला जावं लागेल त्या पोरीला बघायला, जे उमरग्याची मुलगी आली आहे ना आता, तिच्याकडं जाऊन यावं लागेल आणि तिथली पण तिची पूर्णपणे माहिती काढावीच लागेल. तर तिथं गेल्याच्या नंतर पोरगी कशी आहे काय आहे तुम्हाला सर्व काही मी व्हिडिओमध्ये दाखवेलच. आणि व्हिडिओत जरी तिला नाही दाखवलं तरी पण तिचा एखादा फोटो जरी आपण दाखवू शकतोय ना, तर मी फोटो तुम्हाला दाखवेनच. आणि मग तुम्ही पण सांगा मला बाबा कशी आहे का आहे. नाराज सुरुवातीला लेकरं कसे लवकर ॲडजस्ट होत नसतात, त्यामुळं नाराज होत असतात, परंतु नंतर हळूहळू सवय होऊनच जाते. तर आता जातो वकिलांकडे आणि काय काय म्हणतात ते तुम्हाला सांगतो. आणि तुम्ही असं समजू नका मी दुसरं लग्न करतोय आणि माझ्या लेकरांवरची माया कमी होईल, कधीच नाही. मी मरल तेव्हाच माझ्या काळजातून त्यांच्याविषयी जे त्यांच्या वरती जी काही माया आहे ती कमी होईल, तोपर्यंत माया कधीच कमी होणार नाही.